महत्वाची बातमी आपण बघूया. मिशन तारा अंतर्गत तब्बल आठशे पन्नास किलोमीटरचा प्रवास करत ताडोबातील चंदा वाघीण सह्याद्रीच्या व्याघ्र प्रकल्पात पोहोचलेली आहे. दमदार डरकाळी फोडत चंदाने महाराष्ट्रातील व्याघ्र संवर्धनाचं नवं पर्व सुरू केलंय. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात तिचं तारा असं नामकरण करण्यात आलेलं असून तिचा सांकेतिक क्रमांक S T R T zero four असा आहे. वाघांच्या स्थानांतरणाचा हा संपूर्ण कार्यक्रम भारतीय वन्यजीव संस्थेच्या वैज्ञानिक मार्गदर्शनाखाली राबवण्यात येतो. ताडोबा अंधारी तसंच पेंच व्याघ्र प्रकल्पातून तीन नर आणि पाच मादी अशा एकूण आठ वाघांच्या स्थलांतरणास केंद्रीय पर्यावरण मंत्रालयाने मंजुरी दिलेली होती. यानुसार टप्प्याटप्प्याने वाघांच्या स्थानांतरणास सुरुवात झालेली आहे. सुमारे तीन वर्षांच्या वाघिणीला ताडोबा व्याघ्र प्रकल्पातील खडसांगी परिक्षेत्रातून सुरक्षितरित्या पकडण्यात आलं आणि योग्य पशुवैद्यकीय उपचार दिल्यानंतर पहाटे तीन वाजून वीस मिनिटांनी तिला सह्याद्रीच्या जंगलात सोडण्यात आलं. सध्या तिला सोनारळी या ठिकाणी एन्क्लोजरमध्ये सॉफ्ट रिलीज पद्धतीने सोडण्यात आलेलं आहे. या वाघिणीच्या स्थलांतरणासाठी ऑपरेशन तारा राबवण्यात आलेलं होतं आणि ही मोहीम सह्याद्री व्याघ्र प्रकल्पासाठी ऐतिहासिक टप्पा असून या वाघिणीच्या सॉफ्ट रिलीजमुळे सह्याद्रीतील वैज्ञानिक पुनर्स्थापना कार्यक्रमाला सुरुवात झाली आहे.